बिहारमध्ये राहणाऱ्या एका 13 वर्षीय मुलीला कॅन्सरचं निदान झालं. तिला मुंबईत उपचारांसाठी यायचं असल्यानं जवळच्याच गावात राहणाऱ्या एका 27 वर्षीय नराधमानं तिला आधार देत बदलापूरमध्ये भाड्यानं घर घेऊन दिलं. पण अखेर त्याच्यातलाच नराधम जागा झाला आणि त्यानं 13 वर्षांच्या या कॅन्सर पीडित मुलीला आपल्या वासनेची शिकार बनवलं. मात्र उपचारांदरम्यान मुलगी गरोदर असल्याचं समोर आलं आणि या नराधमाचं बिंग फुटलं. त्यानंतर badlapur पूर्व पोलिसांनी त्याला बेड्या ठोकल्या आहेत. बिहारमधल्या या 13 वर्षीय मुलीला कॅन्सर असल्याचं निदान झाल्यानंतर उपचारांसाठी तिला मुंबईला येण्याचा सल्ला अनेकांनी दिला. हीच संधी साधत जवळच्या गावात राहणाऱ्या सूरज सिंग या नराधमानं तिच्यासह तिच्या कुटुंबियांना बदलापूरमध्ये आणत एक घर भाड्यानं घेऊन दिलं. या घरी कुटुंबाला आधार देण्याच्या बहाण्यानं त्याचं नियमित येणं जाणं होतं. याच दरम्यान संधी साधत त्यानं 3 ते 4 वेळा या कॅन्सर पीडित मुलीशी शारीरिक संबंध ठेवले. त्यातूनच ती गरोदर राहिली. ही बाब तिच्या उपचारात उघड झाली. त्यानंतर मुंबईच्या कस्तुरबा पोलीस ठाण्यात पोक्सो कायद्याअंतर्गत 0 नंबरचा FIR दाखल होऊन तो badlapur पूर्व पोलीस ठाण्यात ट्रान्सफर झाला. मात्र या गुन्ह्याच्या तपासात आरोपीला वाचवण्यासाठी पीडित मुलगी आणि तिच्या कुटुंबियांनी पोलिसांना 2 वेळा खोट्या कहाण्या रचून सांगितल्या. पण हा बनाव सहाय्यक पोलीस आयुक्त शैलेश काळे, badlapur पूर्व पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक किरण बालवडकर आणि पोलीस निरीक्षक राजेश गज्जल यांनी ओळखला आणि पीडितेच्या कुटुंबाची कसून चौकशी केली. अखेर त्यात त्यांनी सत्य सांगितलं आणि पोलिसांनी गुन्हा दाखल झाल्यानंतर तब्बल 1.5 महिन्यांनी नराधम आरोपी सूरज सिंग याला बिहारमधून बेड्या ठोकल्याची माहिती पोलीस उपायुक्त सचिन गोरे यांनी दिली आहे.
badlapur पूर्व पोलीस स्टेशन अंतर्गत एक 1.5 महिन्यापूर्वी हा गुन्हा दाखल आहे. त्यामध्ये एका अल्पवयीन मुलीच्या संदर्भाने ही केस दाखल होती. त्यामध्ये आरोपी निष्पन्न होत नव्हता, फक्त असं सूरज सिंग असं एक नाव आम्हाला कळालं होतं. त्या अनुषंगाने आम्ही तांत्रिक विश्लेषण आणि फिर्यादीची अधिक विचारपूस केली असता संबंधित जो आरोपी आहे तो आम्ही निष्पन्न केलेला आहे आणि निष्पन्न करून काल रोजी आम्ही त्याला अटक केलेली आहे. अटक करून माननीय न्यायालयासमोर त्याला हजर करून PCR घेऊन पुढील तपास सुरू आहे.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला इंस्टाग्राम आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.